काय गाववाल्यानू, काय म्हणता? आज आपण ना kairicha thecha बनवायचा आहे, म्हणून मी गेलतो परसात. तिथं चार कैऱ्या गावल्या, पण ही आमची कार्टी आहेत ना, पटपट तीन कैऱ्या पलवून लावली नो, आणि आता पुन्हा हातात एक पण गावलत नाही. मग मी मरुदे म्हटलं आणि सुरुवात केली. मग काय केला, कैरी धुतली आणि साफ सोलायला घेतली. अशी मातीत पडली होती ना, मग चांगली सोलून घेतली आणि तिचे तुकडं तुकडं केलं आणि सगळे तुकडं खलबत्त्यात टाकून घेतले. आता तसं तर काय करतात आमच्याकडं, हे वापरतात, खोबरा वापरतात, पण मी तसं नाही केला, शेंगदाणा वापरला आणि त्यातच टाकली हिरवी मिरची. पण जले ती हिरवी मिरची ना तिखटच नव्हती, मग थोडीशी हिरव्या हिरव्या रंगाची तिखट मिरची आणून एक टाकली, थोडासा जिरा पण टाकला त्याच्यात. आता सगळं चांगलं भाजून घेतला आणि ज्या खलबत्त्यामध्ये मी कैरी टाकली होती ना, त्याच खलबत्त्यात शेंगदाणा पण टाकला. आता ह्याच्यामध्ये लसूण पण टाकतात, पण मी नाही टाकली, कारण जर उपवासाला पाहिजे झाले तर म्हणून. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि सगळं असं ठेचून ठेचून घेतला. त्या कार्ट्यांनी कैरी पलवली ना, त्यांना पण ठेचायला भेटला असता तर मज्जा चालली असती, पण ती भेटलीच नाहीत मिली. त्याच्याबरोबर आता चवीला मीठ टाकला. चवीला मीठ टाकल्यावर सगळा आलटून पालटून घेतला, सगळा असा मिक्स करून घेतला. कारण की काय होतो, आपण मिक्स नाही केला ना तर मग एका बाजूला खारट लागतो, एका बाजूला आंबट, तसं नको व्हायला म्हणून. आणि व्यवस्थित ठेचून असा जाडा जाडा मिश्रण तयार केला. बघा कशी मस्त दिसते की नाही. हां, आपल्याला ही जर चटणी म्हणा, ठेचा म्हणा, जर आवडला असेल ना तर तुम्ही काय करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. काय समजली हो?